मंडळी, अखंड दिवा म्हणजे खंड न पडणारा दिवा. गडद अंधारात एक लहानसा दिवासुद्धा प्रकाश पसरवतो. त्याप्रमाणे आई भवानीसुद्धा भाविकांच्या आयुष्यात संकट अंधार दूर करते, म्हणून नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावला जातो. पण दिव्याची ज्योत कधी कधी विझू शकते, त्यामुळे दिवा लावताना हा एक उपाय आपण आवर्जून करावा. सर्वात पहिलं म्हणजे दिव्याची वात अगदी बारीक नसावी, कारण दिव्यामध्ये तेल टाकताना ती वात सरकून तेलामध्ये जाऊ शकते आणि दिवा विझू शकतो. दुसरं म्हणजे जी वस्तू दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे ती म्हणजे शुद्ध भीमसेनी कापूर. आता खूप सारा कापूर तुम्हाला टाकायचा नाही. तुम्ही ज्यावेळी दिव्यामध्ये तेल टाकाल त्यावेळी एक छोटी भीमसेनी कापूरवडी त्यामध्ये घालावी, कारण भीमसेनी कापूर हा पाईन आणि सिनामन कंपोरा या झाडापासून बनवला जातो. म्हणून कापूर पेटवला तरीही त्याची कसलीही भस्म तयार होत नाहीत आणि हा कापूर घरात पेटवल्याने जंतू नष्ट होतात. त्यामुळे अखंड दिव्यामध्ये हा भीमसेनी कापूर टाकल्याने ऑक्सिजन पातळी वाढते आणि दिवा सतत एकसारखा तेवत राहतो. त्यामुळे तुम्हीही या येणाऱ्या नवरात्रीमध्ये अखंड दिव्यामध्ये भीमसेनी कापूर नक्कीच टाका. तसेच अखंड दिवा कसा लावावा, कोणत्या दिशेला ठेवावा, त्यासोबतच अखंड दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा याविषयीचा डिटेल व्हिडिओ खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करून तुम्ही सविस्तर पाहू शकता. श्री स्वामी समर्थ.